इतक्या सुंदर दिसत आहेत सगळ्या आणि महाडमध्ये मी पहिल्यांदाच आले. भरतदादांचे आभार की मला इथे बोलावलं त्यांनी. खरं तर अ, मी कोकणातलीच आहे, मी सावंतवाडीची आहे आणि अ, इथून आपला हा कोकणातला पट्टा सुरू होतो. सो मी पहिल्यांदा मला भाग्य लाभलं की आपण इथे, मी इथे आले आहे, मला इथे बोलवलंय आणि बोलवलं आणि त्याचं कारण आहे मंगळागौर याचा कार्यक्रम. आणि इतक्या सुंदर सुंदर दिसताय ना तुम्ही, बापरे. मला असं वाटलेलं मी जाऊन मीच सुंदर दिसणार आहे सगळ्यांमध्ये, पण आता कॉम्प्लेक्स आलाय की सगळे इतक्या सुंदर दिसतात. आणि मी ठरवलेलं मी अ, नऊवारी साडी नेसेन म्हणून, पण मला आता बघून असं होतं मी नेसायला पाहिजे होती. सो ठीक आहे, नेक्स्ट टाइम मला माहिती आहे मला पुन्हा बोलवणारच आहेत गोगावले परिवार. सो मी तेव्हा नक्की नेसून येईन नऊवारी साडी. आणि खूप सुंदर दिसत आहे, खूप छान वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं, एक बाई असल्यामुळे बायकांना बघून एक खूप भारी वाटतं. आणि माझी मम्मी आहे, माझी मम्मी अ, मुंबईत राहते. सो असं ती वर्किंग वुमन आहे, सो तिला असं काही करायला जमत नाही, पण तिला खूप आवडतात ह्या गोष्टी. तिला नटायला आवडतं, सजायला आवडतं, नाचायला आवडतं. पण मला इतकं छान वाटलं, मला तिथे बसून असं मला सगळ्या ज्या नाचत होत्या त्यांच्यात असं मम्मी दिसत होती की माझी मम्मी पण असं एन्जॉय करू शकते कधी ना कधी. आणि ही वेळ तुम्हाला म्हणजे दिली आहे गोगावले परिवारांनी की तुमच्या तुमच्या आयुष्यातला एक अ, वेळ काढून स्वतःसाठी सजून धजून स्टेजवर येऊन एवढ्या लोकांसमोर आपण कॉन्फिडेंटली, म्हणजे कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असतो खरं तर. स्टेजवर उभं राहण्यापासून ते तुम्ही नाचताय, परफॉर्म करताय, एक्सप्रेस होताय, काहीतरी सांगताय, लोकांना काहीतरी संदेश देताय, ही तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर स्वतःसाठी सगळ्यासाठी स- टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खूप खूप अभिनंदन आणि thank you so much मला इथे बोलवल्याबद्दल. खूप भारी वाटतंय मला.
शिवानी ताईंसोबत इकडे डान्स बघायचा तुम्हाला?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.